अमृतसरला गेला आहात का तुम्ही? तर तिथल्या सुवर्ण मंदिरात ना असा घमघमाट येत असतो, म्हणजे तुम्हाला समजतच नाही तो कुठून येतोय, पण प्रचंड सुंदर असा प्रसादाचा घमघमाट सुटलेला असतो जिकडे तिकडे, आणि तो म्हणजे असतो तो कडा प्रसाद. तर हा कडा प्रसाद कसा बनवायचा ते आज आपण बघूया. नमस्कार, मी जुई आणि जुईज किचन अँड हॅक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कडा प्रसाद कसा काय बनवायचा आहे ते बघूया. आइए चलते हैं. तर मी एका भांड्यामध्ये साखर घेतली आहे. आता साखर, गव्हाचं पीठ किंवा जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ आणि भरपूर कणिक भाजायला, गव्हाच्या पीठ भाजायला लागणारी अत्यंत सरसरीत असं भाजलं जाणारं इतकं लागेल असं तूप घेतलं आहे. आता या साखरेमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे भरपूर. हा काही पाक बीक करायचा नाही आहे आपल्याला, जस्ट साखर विरघळून घ्यायची आहे, ती उकळेपर्यंत आणायची आहे. That's it. आणि आता हे मी हे भांडं दुसऱ्या गॅसवर ठेवते आहे आणि इथे आपण कणिक भाजायला घेणार आहोत. तर साखर ही साधारण कणकेच्या अर्धी घ्यावी आणि तूप लागेल तसं ॲड करत चलावं. तुपाचं काही विशेष असं प्रमाण नाही सांगत आहे मी तुम्हाला, कारण ते सांगितलं की मग तुम्ही कुठेतरी अडाल की कमीच पडलं आणि जास्तीच पडलं. सो आता मी हे दुसरीकडे कणिक साखर विरघळायला लावून दिलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये घेऊया तूप. आणि एका मोठ्या वाटीने मी, हे बघा मोठी वाटी आहे, तेवढी भरून मी कणिक घेतलेली आहे. हे तूप थोडंसं मी आता ढवळून आणि पातळ करून घेते. जरासं आत्ताच ठेवलं आहे भांडं त्यामुळे. हो, आता आपण याच्यात टाकूया ही कणिक आणि याला ढवळूया छानपैकी. आता हे एवढंच तूप नाही आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका, आपण लागेल तसं घेणार आहोत तूप. आता हे झालेलं आहे, मी ढवळून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं घट्ट एका कन्सिस्टन्सीने झालेलं आहे. आता याच्यात तुपाची डिमांड आहे, येस. सो आपण आणखीन याच्यात तूप घालूया आणि व्यवस्थित परतूया. हां, इथे कुठेही हलायचं नाही आहे, कुठेही काही सेकंदासाठी सुद्धा जायचं नाही आहे. आता ही मी साखर एकदा ढवळून घेतलेली आहे, बघा ढवळत म्हणजे विरघळत आलेली आहे सगळी साखर. आणि हे लगेच आपल्याला याच्यावर लक्षच ठेवायचं आहे, इथे कुठे नाही जायचं नाही आहे, कारण जर का कणिक लागली तर त्याला विचित्र असा वास लागेल. सो इथून जायचं नाही कुठेच आणि कंटिन्युअसली आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तूप लागत असेल तर आणखीन टाकून घेऊया.
हे बघा, मी आणखीन टाकते तूप. बघा, म्हणजे आपण तीनदा टाकलं आहे तूप. पहिल्यांदा कणिक भाजताना भाजण्याच्या आधी, आणि हे आता पांढरट दिसते आहे अजून. ह्याचा चांगलाच ब्राउनिश कलर येईपर्यंत याला खमंग भाजायचं आहे. चक्क तिथे उभं राहून आणि पेशन्सनी भाजायचं आहे आणि दणदण मोठ्या गॅसवर नाही भाजायचं. मध्यम वगैरे आकार तुम्हाला मध्यम फ्लेमवरती भाजायचं असेल तर मग भाजा, पण तिथून हलायचं नाही. आणि बारीक फ्लेमवर भाजायचं असेल तर ओके, पण तरी पण तिथून हलायचं नाही आहे, फक्त मंद आचेवर मग तुम्हाला भाजता येतं आहे. आता याचा थोडासा थोडासा कलर बदलायला लागलेला आहे आणि चांगल्यापैकी एक खाकी कलर वगैरे आला पाहिजे याचा. हे बघा, आता इथे सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला आणि मी सुद्धा ढवळत राहिलेली आहे, कारण काय होतं की खालून जास्त वगैरे व्हायला नको आपल्याला, सगळीकडनंच हे अगदी अक्षरशः आपण रव्या बेसनाचे लाडू वगैरे भाजतो त्याचप्रमाणे कन्सिस्टंटली इथे उभं राहून आणि हे सगळं आपल्याला भाजायचं आहे पीठ. पहा, आता थोडा थोडा रंग एक खाकी कलर वगैरे यायला लागला आहे आणि हा बघा, हा परफेक्ट एक ब्राउनिश रंग थोडासा. आणि हे मी आपण शुगर सोल्युशन करून घेतलेला आहे, हा थोडासा म्हणजे साखर विरघळून घेतलेला होता ते मी हे याच्यामध्ये टाकते आहे. बघा, ज्वालामुखी सगळा सारखं भडकलं आहे आणि पटकन याला ढवळून घेऊ आपण. पण हे पाणी सफिशियंट नाही आहे, मी पाणी गरम करायला ठेवलं आहे दुसरीकडे. सो आपण याच्यामध्ये पाणी ॲड करत राहू, नाही तर हा कडक गोळा होईल. तूप तर सोडेल तो, पण एक गोळा कडक होईल त्याचा. सो याला पूर्ण फुगवून घ्यायचं आहे कणकेला आणि त्याच्यानंतर मग त्याला परत भाजायचं आहे. सो मी आता याच्यामध्ये गरम पाणी ओतते आहे. आता हे आपण परत सारखं करून घेऊ आणि तुम्ही पाहताय की काही सेकंदामध्ये हे सगळं पाणी गायब झालं आहे आणि कडेने सगळं त्याने भांडं सोडून दिलं आहे गोळ्यानी. हे बघा, हे परत ड्राय, पण तरी पण इतकंच नाही, आपल्याला आणखीन त्याला हे करायचं आहे. तूप सुटायला लागलं आहे, पण तरी पण मला आणखीन एकदा त्याला पाणी घालावं लागेल त्याच्यामध्ये. आपण आणि आणखीन पाणी घालू याला. हे मी तिसऱ्या वेळेला पाणी घातलेलं आहे आणि ही पूर्ण कणिक फुलवून घ्यायची आहे आपल्याला. आता आपल्याला वरून साखर वगैरे काही घालायची नाही आहे, फक्त याला कंटिन्युअसली करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. आणि बघा, याही वेळेला सुद्धा थोडंसं थोडंसं स्लोली असं हे पाणी आतमध्ये जातं. याचा अर्थ कणकेचं म्हणजे त्या भाजलेल्या पिठाचं पाणी पिण्याची क्षमता आता संपली आहे असं समजायचं. आणि याचा अर्थ आपण त्याला पूर्णपणे फुगवून घेतलेला आहे आणि आता मात्र याला भाजून काढायचं परत.
म्हणजे आधी फुगवायचं आणि नंतर परत भाजायचं नीट पूर्ण पातेल्याची कडा सुटेपर्यंत. हे बघा कसं चमचमीत दिसतंय, याचाच अर्थ ते तूप सगळं आता बाहेर यायला लागलेलं आहे. आणि हा गोळासुद्धा आता भांडं सोडणार, भांड्याची कडा सोडणार आहे. हे बघा, फक्त आता फरक एवढाच आहे आधीच्यापेक्षा की आता हे ढिलंसर वाटायला लागलेलं आहे, तूप मात्र सोडतच आहे. बघा चमचमीत म्हणजे शायनी दिसतंय हे, याचा अर्थ चकचकीत असं ते. आणि हे बघा असा म्हणजे गोळा मिळून आलेला आहे आणि साईडनी तूप आपल्याला सुटलेलं दिसायला लागलेलं आहे. ते बघा तुम्ही खालून वगैरे. आता मी याच्यावर थोडंसं एक 5-10 मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि बघा साईडनी तूप सुटून आणि ते असं शिजायला लागलेलं आहे मस्त. आणि काय प्रचंड सुंदर असा मस्तपैकी सुगंध सुटला आहे. मला असं वाटतं अख्ख्या गल्लीमध्ये लोकांना, पूर्ण आळीमध्ये लोकांना कळून गेलं असणार की something something is tasty and delicious is cooking. बघा हे सगळं असं छान. आता मी याच्यावरती भांडं झाकण ठेवते आणि आपण आता काढूया. हे बघा, हे असं असं वर तवंग वगैरे सुटलेला आहे. ॲक्च्युली हा शिरा मस्त शिरा म्हणजे हा कडा प्रसाद हा असाच असतो आणि तिथे ह्याहीपेक्षा जास्त तूप असतं, फक्त आपण तेवढं ते ओतलेलं नाही आहे, कारण ते त्या परातीतनं तिथे गेल्यानंतर ते परातीतनं पळत असतं. आता हा थोडासा थंड झाला आहे, मी वाटीत काढून घेते. थोडासा मगाशी चिकट दिसत होता आणि आता हा मोकळा असा झालेला आहे. झाकून ठेवला थोड्या. मग बघा काय सुंदर अप्रतिम लागतो हा. आणि अत्यंत सुंदर आणि टेस्टी लागतो हा. तर चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत येत राहील. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये लवकरच. नमस्कार, धन्यवाद.